नमस्कार. माझ्या या पडवळपाडा गावामध्ये जिल्हा परिषद केंद्रशाळा पडवळपाडा या ठिकाणी वसुंधरा संजीवन मंडळ मार्फत आमच्या शाळेच्या बोरवेलला पूर्वी पाण्याचे कमतरता होती आणि उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी जे लागायचं, मग आम्हाला इकडनं तिकडनं व्यवस्था करायला लागायची. पण आमच्या शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या मार्फत, शाळेच्या मुख्याध्यापकांच्या मार्फत वसुंधरा संजीवन मंडळाला आम्ही निवेदन दिलं की आमच्या बोरवेलला जर रेन हार्वेस्टिंग हा प्रकल्प जर आपण करून दिला तर आमच्या या बोरिंगची पाण्याची पातळी वाढेल. आणि त्या सूचनेचं आदरपूर्वक वसुंधरा संजीवन मंडळाने एक विनंतीपूर्वक आमचा अर्ज स्वीकारला आणि आम्हाला जानेवारी 2023 रोजी रेन हार्वेस्टिंग, पावसाळ्याचं पाणी, या दोन्ही तिन्ही शाळेमधील पाणी, वाया जाणारं पाणी ते एकत्र करून या रेन हार्वेस्टिंगचा प्रकल्प या ठिकाणी करण्यात आला. आणि आश्चर्य असं झालं की हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्याच्या नंतर आमच्या बोरवेलच्या पुनर्भरण म्हणतात त्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. निश्चितच या प्रोजेक्टसाठी महिंद्रा फायनान्स यांच्याकडनं अर्थसहाय्य करण्यात आलं आणि त्याचं नियोजन वसुंधरा संजीवन मंडळाच्या मार्फत झालं. आणि धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आमच्या शाळेच्या वतीनं की हा प्रोजेक्ट राबवल्यामुळं आमच्या बोरवेलच्या पाण्याची पातळी वाढली. असेच जे प्रोजेक्ट आहेत, वसुंधरा संजीवनी मंडळ पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन बघते, त्यांचे प्रतिनिधी त्यांच्याशी माझाही नेहमी संपर्क आलेला आहे. आमच्या गावालाही पाण्याचं 2-3 तलावांचं काम केलेलं आहे. निश्चितच या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांची गैरसोय जी होती आणि शाळेची पाण्याची टंचाईची जी गैरसोय होती ती दूर झालेली आहे. मी माझ्या व्यवस्थापन समिती केंद्रशाळा पडवळपाडा या अध्यक्ष नात्याने संजीवन मंडळ, वसुंधरा संजीवन मंडळाचं मनपूर्वक आभार मानतो. आणि अशाच अनेक योजना किंवा संकल्पना असतील त्या आम्हाला जर ग्रामस्थांना किंवा आमच्या शाळेला करून दिल्या तर आम्हाला निश्चितच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये, विद्यार्थ्यांच्या वाढीमध्ये भर पडेल आणि आमच्या शाळेचं एक वाढीचं मूल्यांकन आहे तो वाढीत जाईल. असंच आम्हाला सहकार्य असावं तेवढे बोलून माझे मनोगत थांबवतो.
नमस्कार, मी सुभाष नाना शिंदे, येथे प्रभारी मुख्याध्यापक आहे. माझी शाळा जिल्हा परिषद केंद्रशाळा पडवळपाडा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. या ठिकाणी पाण्याचा, माझ्या मुलांसाठी पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. मी Vasundhara Sanjivani Mandal ठाणे यांच्याशी संपर्क केला. सन्माननीय भागवत सर यांच्याशी संपर्क करून त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीम माझ्या शाळेसाठी मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून करण्यासाठी रेन हार्वेस्टिंग प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. महिंद्रा फायनान्स आणि वसुंधरा संजीवनी मंडळ यांचा मी खूप खूप ऋणी आहे. जानेवारी 2023ला हा प्रकल्प सुरू झालेला आहे. आता या ठिकाणी एक वर्ष होऊन गेलेलं आहे. तर ते जे काय पाणी वाया जात होतं ते पाणी, त्या पाण्याचा संचय करून बोरिंगमध्ये जात आहे आणि त्या बोरिंगमध्ये मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. आपण पाहताय वरती तिकडे टाकी आहे, त्या टाकी तिकडे ती टाकी वरच्या तिथे भरली जाते आणि मग त्या ठिकाणी हँडवॉश स्टेशन आहे, तिथे मुलांना हात धुण्याची व्यवस्था होते. मी Vasundhara Sanjivani Mandal ठाणे आणि महिंद्रा फायनान्स यांचा खूप खूप ऋणी आहे. आपण पाणी प्रश्नावर काम करताय, हे अतिशय पुण्याचं काम आहे. मी आपणास विशेष धन्यवाद देतो.